सख्या रे भाग 59. अबीर आणि राजवी खोलीतून निघून गेल्यावर अक्षरा तिथेच उभी राहिली. कितीतरी वेळ तिच्या विचारात भटकत होती आणि मग हळूच पुढे सरकत सोफ्यावर बसली. अचानक तिला पोटात दुखत असल्याचा एक विचित्र आवाज आला आणि तिला खूप भूक लागली होती, ज्यामुळे तिने काही पदार्थ ऑर्डर करण्याचा विचार केला आणि तिथून उठली. बेडरूममध्ये पोहोचल्यावर तिने पहिली गोष्ट अबीरची बॅग पाहिली आणि तिला आठवलं की अबीरने तिला त्याचं कार्ड वापरून जेवण ऑर्डर करण्यास सांगितलं होतं. परंतु जेव्हा तिने अबीर आणि राजवीला सोबत जाताना पाहिलं तर ती निराश झाली. तेव्हा तिने अबीरच्या बॅगेतून नजर हटवली आणि तिची हँडबॅग घेऊन त्यात ठेवलेली चॉकलेट्स आणि काही बिस्किटं काढून बेडवर बसली. चॉकलेट आणि बिस्किटे खाताना अक्षराने आपल्या मनगटावर बांधलेल्या घड्याळात वेळ बघितली. अबीरला निघून पूर्ण 1.5 तास उलटून गेला होता आणि कुठेतरी तिच्या मनात राजवी एअरपोर्ट जे बोलली होती, जेव्हा अबीर मुंबईत जुहूच्या मेन्शनमध्ये रात्र घालवत नाही तेव्हा तो कुठे जातो? तिच्या मनात पुन्हा पुन्हा प्रश्न पडत होता की या रात्रीच्या 11 वाजता हे दोघं दुसऱ्या हॉटेलमध्ये काय करायला गेले असणार. अक्षराला खरं तर स्वतःच्या आत एक विचित्र राग येत होता. जरी तिला माहीत होतं की अबीरच्या आयुष्यात तिची कोणतीही भूमिका नाही आणि तिला अबीरवर राग येण्याचीही परवानगी नव्हती, पण हे विचित्र प्रश्न आणि विचार तिच्या मनातून थांबत नव्हते. तिच्या मनाचा एक भाग तिला अबीरबद्दल नकारात्मक मत बनवू नकोस असं सांगत होता आणि त्याच क्षणी दुसरा भाग अबीरला राजवीजवळ जाण्याची कल्पना करत होता. दुसरीकडे अबीर आणि राजवी हॉटेल लीला पॅलेसच्या प्रेसिडेन्शियल सूटमध्ये एका विदेशी कंपनी स्मीचे CEO mister Chris Lee आणि त्यांचे असिस्टंट आना यासोबत बसले होते. अबीरने दिलेल्या फाईल नंतर खोली पूर्णपणे शांत झाली. फक्त पान उलटण्याचा आवाज ऐकू येत होता जी मिस्टर ली वळवत होते. काही क्षण फाईल वाचून शेवटी मिस्टर लीने अबीरकडे डोकं वर केलं आणि हलकं हसून ते म्हणाले, मला प्लान आवडला. ही कंपनी उभी करायला मी तिच्या पाठीचं हाड मजबूत होईपर्यंत मी त्यात गुंतवणूक करू शकतो. पण त्या बदल्यात मला कंपनीचा 40% हिस्सा द्यावा लागेल आणि कंपनीमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टची डिटेल्स मला द्यावी लागेल. 40%? अबीर हसत म्हणाला, माझ्या पहिल्या कंपनीच्या पॉप्युलॅरिटीमुळे मला या कंपनीत प्रोजेक्ट्स मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि मी इथे माझे प्रोजेक्ट्स नीट हँडल करू शकतो. पण काही कॉम्प्लेक्स बिल्डिंग बनवण्यासाठी आणि त्यांना फिनिशअप द्यायला माझे वर्कर्स सक्षम नाहीत, म्हणून मला तुमच्या कंपनीच्या सहकार्याने एक नवीन कंपनी मार्केटमध्ये आणायची आहे. जसं की माझ्या क्लायंटला बिल्डिंग हवंय ते मी बिनदिक्कत पूर्ण करू शकतो. पण याचा अर्थ असा नाही की माझ्याकडे तुमच्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. मी तुम्हाला 40% हिस्सा देणार नाही. अबीरचं बोलणं ऐकून मिस्टर लीने अबीरच्या फायली टेबलावर ठेवल्या आणि त्याच्या असिस्टंट अनाला हाक मारली आणि काही वेळ आपापसात बोलत असताना अनाने होकारार्थी मान हलवली आणि ती सरळ उभी राहिली आणि म्हणाली, मिस्टर ली जर कंपनीत शेअरहोल्डर झाले नाही तर ते स्वतःला अनसेफ फील करतील.
तुमचं काम संपल्यानंतर तुम्ही आमच्याशी संपर्क तोडलात तर त्यामुळे आम्हाला काही हिस्सा द्यावा लागेल. 20% हिस्सेबद्दल काय मत आहे तुमचं? खूप विचार केल्यावर अबीर म्हणाला, ठीक आहे, आपण अग्रीमेंट साईन करून घेऊया. आजपासून सुमारे 3 महिन्यांनंतर तुम्हाला मला ग्रेट स्किल्ड वर्कर्स द्यावे लागतील आणि त्या बदल्यात तुमच्या ऑफिसमध्ये 20%चा वाटा कायदेशीररित्या पोहोचेल. अबीरच्या बोलण्यावर मिस्टर ली हसले आणि मग जागेवरून उभे राहिले आणि हात पुढे करून म्हणाले, सो डील डन. तिच्या हाताकडे बघून अबीरही त्याच्या जागेवरून उभा राहिला आणि तिच्याशी हँडशेक केलं. मग ग्रेस ली पुन्हा म्हणाली, तुम्हाला वेळ असेल तर आपण एकत्र डिनर करूया का? मला वाटतं तुम्हा दोघांनाही भूक लागली असेल. नाही नाही, आम्हाला निघायचं आहे. तुम्ही रात्रीच्या डिनरचा आनंद घ्या, अबीर सपाट स्वरात म्हणाला आणि मग त्याच्या फाईल्स गोळा केल्या आणि मिस्टर लिशी हँडशेक केला आणि त्यांना निरोप दिला आणि संपर्कात राहण्यास सांगून तिथून पुढे निघाला. सूटमधून बाहेर पडताच राजवी अगदी अबीरच्या शेजारी उभी राहिली आणि जवळजवळ रागाने म्हणाली, काय केलंस? तू त्याला कंपनीत शेअर्स कसे देऊ शकतोस? मी सर्व काही विचारपूर्वक केलं आहे, त्यामुळे मला शिकवण्याची गरज नाही. पण अबीर अजून मार्केटमध्ये न आलेल्या कंपनीत पार्टनर कसा ठेवता येईल? कंपनी डुबली तर काय होईल ते तुला माहीत आहे ना? तो बिर्ला ग्रुपमध्ये भागीदारी मागेल. तुला त्याचा हेतू दिसत नाहीये का? राजवीन रागाने तिचा हात मुठीत घेत म्हणाली, त्याची काळजी करू नको, ही कंपनी बुडणार नाही. माझ्याकडे आधीच वेगवेगळ्या परदेशी शहरांमध्ये 6 प्रोजेक्ट्स आहेत. बिल्डिंग काम लवकरच पूर्ण करायला सांग. मी यापुढे उशीर करू शकत नाही. कोणत्याही बोर्ड मेंबर किंवा मिसेस सुनीता यांना याबद्दल कळावं अशी माझी इच्छा नाहीये. एकदा या प्रोजेक्टचं बॅकबोन स्ट्रॉंग झालं की मी स्वतः अनाऊन्स करेल, असं म्हणत अबीर पुढे सरकला. राजवीने आपला राग थोडासा नियंत्रित केला आणि चालता चालता अबीरला विचारलं, या सगळ्याचा फायदा काय आहे? तुझी कन्स्ट्रक्शन कंपनी पहिल्या क्रमांकावर आहे, मग ही दुसरी कंपनी का? तुला चालवायला वेळ मिळेल का? राजवीचं बोलणं ऐकून अबीर अचानक थांबला आणि राजवीकडे वळला. सुमारे 2 मिनिटे तो तिच्याकडे पाहत राहिला आणि मग काहीतरी विचार करून म्हणाला, माझ्या पर्सनल मॅटरमध्ये तू तुझं डोकं नाही चालवलं तर बरं होईल. तुझं काम फक्त माझ्या ऑफिसची नवीन बिल्डिंग बनवणं आणि रेनोव्हेशन एवढंच आहे. तुला हेही चांगलं माहीत आहे की जर मला हे गुपित ठेवायचं नसतं तर तूही त्याबद्दल सांगण्याच्या लायकीची नाहीये. असं म्हणत अबीरने किंचित वाकून राजवीचा हात हातात घेतला. त्याला धरून दाबून वर उचलला आणि तिच्या नखांकडे बोट दाखवत म्हणाला, पुढच्या वेळी तुझी घाणेरडी नखे अक्षरापासून दूर ठेव. तू तिला दुखावण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला सोडणार नाही, समजलं? तिने हात झटकून कडूपणाने अबीरच्या तावडीतून सोडवला. ओह, तर तुझ्या बायकोने कंप्लेंट केली वाटतं.
ती मला काहीही बोलली नाही. मी तुला चांगलं ओळखतो की तू कसली मुलगी आहेस आणि तुला काय करायचं आहे ते चांगलं ओळखतो तू मला. राजवी तिच्या डोळ्यात पाणी आणत म्हणाली, चांगलं ओळखतो तर तुला माझं प्रेम नाही दिसत का? का अक्षराला घेऊन तू ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतो, जी तुझ्यासाठी चांगली सुद्धा नाहीये? दुहेरी अवतरण चिन्ह. म्हणजे माझ्यासाठी कोण चांगलं आहे हे तू ठरवशील. तुझी जागा विसरू नकोस राजवी मल्होत्रा. मी फक्त मनवीरमुळे तुझ्याबरोबर काम करतो. अबीर त्याचा राग दाबत म्हणाला आणि नंतर खूप कंट्रोल करत तो तिथून पुढे सरकला. पण अबीरच्या या सगळ्या कठोर शब्दांनी खूप दुखावलेल्या राजवीने धावत जाऊन अबीरचं मनगट पकडलं आणि त्याच्या समोर येऊन हात घेत त्याच्या ओठांपर्यंत पावलं टाकू लागली. तिची कृती इतकी वेगवान होती की अबीर तिच्यावर प्रतिक्रियाही देऊ शकत नव्हता. पण राजवीचा त्याला किस करण्याचा हेतू लक्षात येताच त्याने लगेचच तिच्यापासून स्वतःला दूर केलं आणि डोळे विस्फारून त्याने तिच्यावर रागाने फटकेबाजी करत म्हणाला, करावे लागले तुला करत होती तू. तू याच्या लायकीची तेही आहेस का? विवाहित पुरुषांशी संबंध ठेवणं तुझ्या स्वभावात आहे का? अबीर दूर गेल्यावर जमिनीकडे झुकलेली राजवी अचानक सरळ झाली आणि अबीरच्या छातीला मिठी मारली आणि रडू लागली. अबीर, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तुला माझा वेडेपणा का दिसत नाही? तू आजपर्यंत त्या अक्षराला तुझ्या बायकोचा दर्जा दिला आहेस. मी तिच्यापेक्षा चांगली आहे. तिच्या रडक्या आवाजातली हिचकी कमी करत, त्या रात्री अक्षरासोबत इंटिमेट झाल्यामुळे तू तिच्याशी लग्न करायचं ठरवलंस. मग एक रात्र माझ्याबरोबर घालवून तू तिला घटस्फोट देऊन माझ्यासोबत लग्न नाही का करू शकत? राजवीचं बेथल बोलणं आणि तिचा अक्षराशी घटस्फोट घेण्याचा आग्रह पाहून अबीरचे शांत भाव बर्फाच्या थंडीत वळले. त्याला कळत नव्हतं का त्याला विचित्र गुदमरल्यासारखं वाटू लागलं. त्याचे हात सतत राजवीला त्याच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होते, पण राजवीने अबीरची पाठ इतकी घट पकडली होती की अबीरला त्याच्या जखमी हाताने तिला दूर करता येत नव्हतं. पण राजवीचं हे बोलणं की त्याने तिच्यासोबत एक रात्र घालवावी आणि अक्षराला डिवोर्स द्यावा आणि तिच्याशी लग्न करावं हे त्याच्या कानावर पडताच त्याच्या मनात राग घुमत होता आणि त्याने लगेचच राजवीला स्वतःपासून दूर ढकललं आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत रात्र घालवायचा विचार करायची? शरम आणि हया दोन्ही मेल्या आहेत का तुझ्या? आणि अक्षरासोबत तुलना करणं बंद कर. तुझी आणि तिची तुलना होऊ शकत नाही. तू एवढा लॉयल का आहेस तिच्यासोबत? प्रेम करतोस का तिच्यावर? राजवी स्वतःवर नियंत्रण ठेवत त्याला अडवत म्हणाली. राजवीने अचानक आपल्या प्रेमाबद्दल विचारलं हे ऐकून अबीरचा चेहरा कोरा झाला. हो म्हणायला त्याचे ओठ उघडले, पण हे बोलण्याआधीच त्याने चेहऱ्यावरचे तेच थंड भाव कायम ठेवले आणि म्हणाला, मी अक्षरावर प्रेम करतो की नाही याने काही फरक पडत नाही.
पण हे लक्षात ठेव, तू कधीच माझं प्रेम होऊ शकत नाहीस. माझी निष्ठा आणि माझा आधार सदैव माझ्या पत्नीसाठी असेल. म्हणून कधीही स्वतःला कमी करून माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा चेहरा पाहूनही मला तिरस्कार वाटतोय. असं म्हणत अबीरने हॉटेलच्या लॉबीत नजर टाकली. रात्रीचे 2:30 वाजले होते, त्यामुळे तिथे कोणीच नव्हतं. म्हणून त्याने फोन काढला आणि कॅब बुक करताना तो राजवीशी बोलला, तुझी कॅब 10 मिनिटात हॉटेलच्या एंट्रन्सवर पोहोचेन, माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नको. हे गाईज, कसा वाटला आजचा भाग? I know खूप दिवसांनी टाकला. सॉरी, वर्क लोडमुळे जमलं नाही. स्टोरी बंद नाही होणार, पूर्ण करेलच मी. त्यासाठी तुम्ही सुद्धा वाचायला विसरू नका. सख्या रे. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.